शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात पुढील अठ्ठेचाळीस तासाचा हवामान अंदाज सांगणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये दिसतंय की थोडं मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश या ठिकाणावरून आता ढगाळ परिस्थिती ही पूर्व भारताकडे सरकते आहे. हलकी ढगाळ परिस्थिती अरबी समुद्रात असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात ढगाळ परिस्थिती अधूनमधून तयार होऊ शकते. आपण या भारताच्या उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो राजस्थान, मध्य प्रदेशचा उत्तरेकडील भाग, उत्तर प्रदेश, बिहार या राज्यांमध्ये ढगाळ परिस्थिती अजून निर्माण होते. मात्र महाराष्ट्रात त्याचा फारसा प्रभाव आत्ता नाही आहे. तरी देखील स्थानिक स्वरूपाचे ढग महाराष्ट्रात निर्माण होऊ शकतात, परंतु त्यातून पावसाची निर्मिती होणार नाही. जी एफ एसच्या टेन डेज मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार आता थोडं मध्य भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये थंडी वाढते आहे. त्याचा परिणाम मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात थोडी थंडी वाढू शकते तेवीस तारखेला. मात्र चोवीस तारखेला ही थंडी पुन्हा कमी होण्याची शक्यता आता दाखवण्यात येते आहे. तरी पुढील एक दोन दिवस मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात थंडीचा प्रभाव जाणवेल. नंतर मात्र थंडी कायमची निघून जाण्याची शक्यता आहे. जी एफ एच्या टेन डेज रेनफॉल फॉरकास्ट मॉडेलनुसार डब्ल्यू डी आता पूर्व भारताकडे निघाला आहे, त्यामुळे त्याचा प्रभाव केवळ पूर्व भारतामध्ये आहे. आपण बघतो की आता बंगालच्या उपसागराच्या दिशेने चोवीस तारखेला ढग निर्माण व्हायला सुरुवात होणार आहे आणि आपण थोडा अंदाज पुढे घेतला तर पंचवीस तारखेला हे ढग विदर्भापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. म्हणजे पावसाळी वातावरण हे पंचवीस तारखेपासून प्रत्यक्ष महाराष्ट्रात निर्माण होईल, परंतु चोवीस तासातच बंगालच्या उपसागराच्या बाजूने बाष्पयुक्त पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होणार आहेत. आपले नियमित व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकऱ्यांना माहिती आहे की आपल्या अंदाजामध्ये आपण चार पाच मॉडेलचा समावेश करतो, जेणेकरून आपल्याला पावसाविषयीची खात्री पडते. आपल्याला तेवीस तारखेला स्कायमेटने मात्र महाराष्ट्रात पावसाचं कुठलंही वातावरण दाखवलेलं नाही. चोवीस तारखेला हलके ढग बंगालच्या उपसागराच्या दिशेने तयार होण्याची शक्यता वर्तवली आहे. पंचवीस तारखेला थोडं विदर्भात पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात असा स्कायमेटने अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळे लवकरच वातावरणात बदल होईल. केवळ कोरडे वातावरण हे चोवीस तास असण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात अंशतः ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात होणार आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने चोवीस तारखेलाच संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या दिशेने बाष्पयुक्त पावसास अनुकूल असे ढग निर्माण होण्याचे संकेत दिले आहेत. हा अंदाज आपण जाणीवपूर्वक पंचवीस तारखेपर्यंत पुढे सरकवला तर आपल्याला दिसतंय की ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड या राज्यात पावसास अनुकूल परिस्थिती ही चोवीस पंचवीस तारखेलाच होणार आहे आणि विदर्भात मात्र त्याचा परिणाम पंचवीस तारखेपासून होईल असा अंदाज आहे. याच दरम्यान उत्तर भारतात पुन्हा नवीन डब्ल्यू डीचा शिरकाव होण्याची शक्यता आहे. आपण पुढील अठ्ठेचाळीस तासात वाऱ्याच्या दिशेमध्ये काय बदल होतोय ते बघणार आहोत. तेवीस तारखेला तसे विशेष वाऱ्यांची दिशा महाराष्ट्रामध्ये नाही. एक हजार दहा ते एक हजार बारा हेक्टोपास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होण्याच्या मार्गावर आहे. चोवीस तारखेला दुपारनंतर बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून भूभागावर बाष्पयुक्त वारे यायला सुरुवात होईल आणि याचा प्रभाव पंचवीस तारखेला आपल्याला प्रत्यक्षात वाढताना दिसणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रापर्यंत पावसास अनुकूल असे ढग पुढे सव्वीस तारखेला यायला सुरुवात होईल. अवघ्या पाच दिवसामध्ये विदर्भात, मराठवाड्याच्या काही पूर्वेकडील भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होताना हे मॉडेल दाखवू लागलं आहे. या दरम्यान एक हजार बारा हेक्टोपास्कलचं वातावरण महाराष्ट्रामध्ये असणार आहे. या मॉडेलला थोडं पुढे सरकवलं तर विदर्भामध्ये, म्हणजे खास करून पूर्व विदर्भामध्ये आणि पश्चिम विदर्भाच्याही काही जिल्ह्यांमध्ये यावेळेस जोरदार गारपिटीचे संकेत आहेत. आपण हा वातावरणातला बदल नेमकी कधी आणि कसा होणार ते बघूयात. तेवीस तारखेलाच बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे आणि त्यामुळे विशाखापट्टणम वगैरे भागात पावसाला सुरुवात होणार आहे. आपण बघतो की चोवीस तारखेलाचा प्रभाव किनारपट्टी भागाकडून वाढत जाणार आहे आणि जवळपास ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड पर्यंत हे पावसाचं वातावरण चोवीस तारखेलाच पोहोचेल. पंचवीस तारखेला देखील जवळपास चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंत हे वातावरण येणार आहे. त्यामुळे हळूहळू हे वातावरण महाराष्ट्रात वाढत जाण्याची शक्यता आहे. एकूणच आपल्या लक्षात आलं असेल की महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होत आहे आणि साधारणपणे पुढील आठवड्यामध्ये जोरदार पावसाची परिस्थिती पूर्व विदर्भामध्ये खास करून असणार आहे, मराठवाड्याच्याही काही भागात असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेऊन आपलं नियोजन करावं. काही शेतकरी मला फोन करून विचारतात का सर ते सुपर अल्निनोचं काय झालं, ते तयार होणार आहे का, तो येणार आहे का, मग दुष्काळ पडणार आहे का? तर या विषयावर आपण परत परत अंदाज सातत्याने देऊन हे आपल्याला शेतकऱ्यांना सांगायचं आहे की सुपर अल्निनोची भीती मनामधून काढून टाका, कारण एप्रिलपासूनच म्हणजे एप्रिल, मे, जून या तीन महिन्यातच अल्निनोचा प्रभाव संपणार आहे. त्याच्यामुळे अल्निनोचा प्रभाव हा केवळ मार्च, एप्रिल, मे या तीन महिन्यावर असून त्याचा प्रभाव पुढे संपून जाणार आहे. आणि मे, जून, जुलैमध्ये लानिना सक्रिय होत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रात पडण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होईल आणि जवळपास हे वातावरण म्हणजे जूनमध्ये जरी पाऊस थोडा उशिरा सुरू झाला तरी तो ऑक्टोबर महिन्यापर्यंत जोरदार बरसणार आहे. त्यामुळे सुपर अलिनोचा प्रभाव केवळ एप्रिल आणि मे महिन्यामध्ये असणार आहे आणि त्यामुळे थोडं उष्णतामान आपल्याला सरासरीच्या तुलनेत यावर्षी जास्त जाणवेल. या पलीकडे सुपर अलिनोचा काहीही प्रभाव पडणार नाही, परंतु सुपर अलिनोच्या या उष्णतेमुळे मान्सून अधिक बरसण्यास आणखी चांगली स्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे यावर्षी सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी दुष्काळाविषयीची कुठलीही भीती बाळगण्याची गरज नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.